नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे पायथागोरसचे त्रिकूट काढण्याची शॉर्ट ट्रिक. तर सर्वांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचे. आता पायथागोरसचे त्रिकूट तुम्हाला माहिती आहे की बाबा सर्व दिलेले तीन नैसर्गिक संख्या राहत्या, त्याच्यामध्ये सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या वेळेस जेवढा असतो त्याला म्हणतो आपण पायथागोरसचे त्रिकूट. आता या ठिकाणी मी ते शॉर्ट ट्रिक सांगणार आहे, ते कधी कामा येणार आहे पहा. काटकोन त्रिकोण दिलेलं राहणार आहे, त्या ठिकाणी कर्ण काढणं पडतो आपल्याला, त्यावेळेस याचा उपयोग होणार आहे शॉर्ट ट्रिकचा. किंवा या ठिकाणी पहा त्रिकूट दिलेलं राहतं, पुन्हा आपल्या स्पर्धा परीक्षामध्ये की दिशा चाचणी याच्यामध्ये या ठिकाणी कामा येणार आहे. ओके, तर पहा आता ठिकाणी हे त्रिकूट आहे चार तीन चार पाच चार तीन पाच पाच बारा तेरा, हे काय मित्रांनो पायथागोरसचे त्रिकूट आहे. तर आज मी तुम्हाला शॉर्टकट ट्रिक सांगणार आहे. समजा एक संख्या दिलेली आहे आपल्याला, समसंख्या दिलेली आहे किंवा विषम संख्या दिलेली आहे, त्याच्यानुसार आपण पायथागोरसचे त्रिकूट तयार करू शकतो. ओके, खूप शॉर्टकट ट्रिक आहे, लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मी खूप इम्पॉर्टंट ट्रिक देणार आहे तुम्हाला आज. ठीक आहे, चला तर पाहू आपण. समजा समसंख्या असेल, समसंख्या सपोज आता एक संख्या आहे चार, काय आहे ठिकाणी चार, चार ही संख्या आहे. आता आपल्याला काय करणार आहे, पायथागोरसचे त्रिकूट तयार करणे. तर काय करायचं माहिती का, इथं याच्या निम्मे करून टाकायचे, चार छेद दोन करायचा. किती झाले, चारच्या निम्मे किती आहे, दोन आहे. दोनचा वर्ग इथे काय येणार आहे, दोनचा वर्ग, दोनचा वर्ग किती, चार. मग काय करायचंय, काय केलं आपण, चार घेतले अगोदर आणि चारला निम्मे केलं. चारचे निम्मे किती आहे, दोन आहे, त्याचा वर्ग घेतला, दोनचा वर्ग चार. मग हे पहा, हे चार लिहून टाकायचे. मग याच्यातून काय करायचं, चार वजा एक आणि याच्यात अधिक करायचं एक. ओके, म्हणजेच काय पायथागोरसचे त्रिकूट पहा काय आलं बा, चार मधून एक गेला तीन, चार आणि एक पाच, झालं पायथागोरसचं त्रिकूट. किती सोपं आहे ना, सोपं आहे खूप. समसंख्येबद्दल बोलतोय मी, हा लक्षात ठेवा. जी संख्या घेतली त्या संख्येला भागीला दोन करायचा आणि त्याचा वर्ग घ्यायचा. आता समजा आपण घेऊ सहा, काय घेऊ सहा. तर आता बघा या ठिकाणी काय होणार, सहा घेतल्यावर काय होणार आहे, सहाच्या निम्मे आणि त्याचा वर्ग. सहाच्या निम्मे किती आहे, तीन आहे. बे एक बे बेत्रिक सहा, तीनचा वर्ग. मग तीनचा वर्ग किती येणार आहे, नऊ. मग काय करू, हे सहा तसं लिहून टाकू, इथे येणार आहे नऊ वजा एक पुन्हा नऊ अधिक एक, मग इथे येणार आहे सहा, नऊ मधून एक गेला आठ, नऊ आणि एक दहा.
समजलं तुम्हाला समसंख्येची ट्रिक? काय केलं आपण या ठिकाणी की जी संख्या दिलेली आहे त्याची निमपट केली आणि त्याचा वर्ग केला. वर्ग करून काय केला, त्यातून एक वजा केला आणि एकदा एक अधिक केला. क्लिअर? चला अजून काही एक्झाम्पल पाहू आपण. समजा आपण घेऊ आता आठ घेऊ. काय घेऊ? आठ घेऊ. तर काय येणार आहे आठशे दोन आणि त्याचा वर्ग बे एक बे बेचोक आठ, चार, चारचा वर्ग सोळा. मग याच्यातून काय करू आपण, हे आठ लिहून टाकू आणि ते येणार आहे सोळा वजा एक आणि ते येणार आहे सोळा अधिक एक, म्हणजे ते येणार आहे आठ, सोळा मधून एक गेला पंधरा, सोळा आणि एक सतरा. समजली का ट्रिक? ओके का? आठ आठ पंधरा सतरा हे काय पायथागोरसचं त्रिकूट आहे. ओके, हे पहा सुरुवातीपासून पहा, चार तीन पाच पायथागोरसचं त्रिकूट. ओके, सहा आठ दहा पायथागोरसचं त्रिकूट. समजलं ना? ओके, इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा तुम्ही. ओके, आणखीन घ्यायचं काय एखादं उदाहरण, दोन तीन एक्झाम्पल घेऊ आपण अजून. चला पाहू आपण आता घेऊ दहा घेऊ. काय घेऊ? दहा. काय करशाल तुम्ही? दहाच्या निम्मे घ्यायचं आणि त्याचा वर्ग करायचा. टेन्शन घ्यायचं नाही दिदू, ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही. काय करायचं, दहा घेतले ना, दहाचे निम्मे करायचं आणि त्याचा वर्ग करून घ्यायचा. हे बाय दहाचे निम्मे किती? बे एक बे बे पंचे दहा, पाचचा वर्ग, पाचचा वर्ग किती? पंचवीस. मग इथं काय करणार आहे आपण दहा आणि ते काय करायचं एकदा पंचवीस वजा एक आणि एकदा अधिक एक करायचा, पंचवीस अधिक एक. मग इथं काय येणार, पंचवीस मधून एक गेला चोवीस आणि पंचवीस आणि एक किती झाला सव्वीस. झालं पायथागोरसचं त्रिकूट. हे पाय एकदम सोपं आहे, पाठ करायचं काम नाही. तू काय करतो तीन चार पाच चार तीन पाच पाच बारा तेरा असं पाठ करत राहतो. तसं करू नको ना तू. तुला आता या ठिकाणी डायरेक्ट ट्रिक एकदम एक ट्रिक सांगितली मी एकदम सोपी, त्या पद्धतीने सोडव. ठीक आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही काहीच. आता बाय दहा झाले. आता घेऊ आपण समजा एखादी समसंख्या चौऱ्याण्णव घेऊ. काय घेऊ? चौऱ्याण्णव घेऊ किंवा आपण घेऊ, ठीक आहे चौऱ्याण्णव घेऊ. चल लक्ष दे. मग चौऱ्याण्णव घेऊ तर इथे येणार आहे चौऱ्याण्णवच्या निम्मे चा वर्ग. हे पहा बे दोन्ही चार, बे दोन्ही चार. याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, या ठिकाणी काय होणार आहे बेचोक आठ, एक उरला बे साती चौदा, म्हणजे सत्तेचाळीसचा वर्ग येणार. ओके का? म्हणजे काय आलं याला बेचोक आठ बे साती चौदा, सत्तेचाळीसचा वर्ग. मग आता या ठिकाणी पाय सत्तेचाळीसचा वर्ग काढणे तुला मी पन्नास जवळील संख्या आहे त्याचा वर्ग कसा काढायचा त्याची ट्रिक सांगितलेली पहा. पन्नासला किती कमी आहे? तीन आहे, तीनचा वर्ग नऊ. मग पन्नासचे निम्मे करून टाकतो, पन्नासचे निम्मे किती? पंचवीस. मग पन्नासला किती कमी होते रे? तीन कमी होते. मग पंचवीस मधून तीन काढला बावीस.
बावीसशे नऊ, सत्तेचाळीसचा वर्ग किती आहे? बावीसशे नऊ. काय केलं मी? पन्नास जवळील संख्या आहे समजा, पन्नासला किती कमी होते? सत्तेचाळीस वाईट, पन्नासला तीन कमी होते ना, तर मी काय केलं तीनचा वर्ग घेतला शून्य नऊ. पन्नासचे निम्म्या करायचे, तीन कमी होते ना, ते तीन याच्यातून वजा करून टाकायचे. ओके ना. चला मग आता बाय किती सोपं आहे, चौऱ्याण्णव बावीस शून्य वजा नऊ म्हणजे बावीसशे नऊ वजा एक, ठीक आहे. नंतर इकडे येणार आहे बावीसशे नऊ अधिक एक. मग या ठिकाणी काय येणार आहे चौऱ्याण्णव. आता बाय बावीसशे नऊ मधून एक गेला बावीसशे आठ, बावीसशे नऊ आणि एक म्हणलं तर किती येणार आहे बावीसशे दहा. झालं पायथागोरसचं त्रिकूट. समजलं का मित्रांनो? ठीक आहे, सोपे आहे, एकदम खतरनाक स्टेप सांगितले मी तुम्हाला, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं. पाठ करायचं काम नाही केस. ओके का? लक्षात ठेवा तुम्ही काय करायचं, समसंख्या असेल ती संख्या घ्यायची, काय करायचं मग तिला निम्मे करायचं आणि त्याचा वर्ग करायचा, मग त्याच्यातून एकदा एक वजा करायचा आणि एक अधिक करायचा. ओके, सोपं आहे खूप. ठीक आहे, लक्षात ठेवणार तुम्ही हे सगळं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला समसंख्या तर माहिती असेल बाबू. ठीक आहे का? ट्रिक कळाली तुम्हाला? ओके. हे बाय आता मग मी तुम्हाला आहे ना आता विषम संख्याचं सांगतो ना. हे बाय रे विषम संख्याचं रे सोपं आहे बरं. ते विषम संख्या बाय, विषम संख्या तुम्हाला माहिती काय असतं तर एक तीन पाच सात नऊ हे काय विषम संख्या आहे. ज्या संख्येच्या शेवटून एक तीन पाच सात नऊ असतात त्याला म्हणतो आपण विषम संख्या, बरोबर आहे का? हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ओके, समसंख्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ असत्या अशा संख्येला समसंख्या म्हणतो आपण. ठीक आहे का? विषम संख्येचा विषय चालू आहे भाऊ आपला. आता समजा एखादी संख्या आहे, समजा विषम समसंख्येचा विषय चालू आहे आपला, सॉरी विषम संख्येचा. आता समजा तीन घेतला, तीन काय बरं विषम संख्या आहे, तीन घ्यायचा त्याचा वर्ग करून घ्यायचा, तीनचा वर्ग नऊ, नऊ आला ना, नऊ मधून एक वजा करून टाक आणि भागेला दोन करून टाक. नऊच्या आता बघा नऊ मधून एक केला आठ, आठ भागेला दोन करून टाक, बे एक बे बेचोक आठ. मग हे बाई इथं तीन लिहायचे, इथं चार लिहायचे आणि इथं पाच लिहायचं. झालं पायथागोरसचा त्रिकोण. कळालं? तीन चार पाच. ओके, मग काय केलं मी माहिती का, विषम संख्येचा वर्ग केला, त्याच्यातून वजा एक केला आणि भागीला दोन केलं, ती संख्या आणि त्याच्या समोरची संख्या. आता बघू आपण पाच.
काय येणार इथं? पाचचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस. मग इथं काय करायचं? पंचवीस वजा एक छेद दोन. मग पंचवीस मधून एक गेला चोवीस, चोवीस भागीला दोन, हे पाय बे एक बे, बे दोन्ही चार, मग किती येणार आहे? पाच बारा, मग लगेच बाराच्या नंतरची संख्या तेरा, पाच बारा तेरा. हे पाय रे किती सोपं आहे. ओके, हे झालं. नंतर विषम संख्या घेऊ आपण एखादी. तुम्ही सांगा कोणती संख्या घ्यायची, तुम्हीच सांगा. सांग. पंचवीस, ठीक आहे, पंचवीस तर पंचवीस. मग हे पाय मग पंचवीस घेऊ. मग इथे काय करू? पंचवीसचा वर्ग, हे पाय तो वर्ग पाठ असेल ना, ठीक आहे. पंचवीसचा वर्ग, पंचवीसचा वर्ग किती आहे? सहाशे पंचवीस. मग सहाशे पंचवीस आलं तर सहाशे पंचवीस वजा एक करून टाकायचा आणि भागीला दोन करायचं. सहाशे पंचवीस मधून एक गेला सहाशे चोवीस आणि भागीला दोन. आता इथं काय होणार आहे पाय, हे पंचवीस लिहून टाकायचे. हा, जरा तसा पंचवीस, बेत्रिक सहा, बे एक बे, बे दोन्ही चार. पुन्हा या ठिकाणी बेटा तीनशे बारा नंतर कोणती संख्या येणार? तीनशे तेरा. हे झालं पायथागोरसचं त्रिकूट. अशी सोपी ट्रिक आहे बेटा, ही लक्षात ठेवणे तुम्हाला, ठीक आहे. चला आता आपण समोरचं पाहू आणखीन एक दोन उदाहरणं. आता समजा सात घेऊ आपण, समजा सात काय घेतलं या ठिकाणी आपण? सातचा वर्ग, सातचा वर्ग एकोणपन्नास. मग इथे काय करा, एकोणपन्नास वजा एक करा आणि भागीला दोन करा. काय करा, सातचा वर्ग एकोणपन्नास करा, त्याच्यातून वजा एक करा आणि भागीला दोन करा. काय होणार आहे पाय, एकोणपन्नास मधून एक गेला अठ्ठेचाळीस आणि छेद दोन, बे दोन्ही चार, बेचोक आठ, आलं चोवीस. मग हे पाहिजे सुरुवातीची जी संख्या आहे लगेच ती घेतली सात, नंतर काय येणार आहे चोवीस, चोवीसच्या नंतर काय येणार पंचवीस. झालं त्रिकूट, पायथागोरसचं त्रिकूट झालं बाय. ठीक आहे का? हे पाय मित्रा, तुझ्याकडे एक सुद्धा नंबर असला ना तरी तू पायथागोरसचा त्रिकूट काढू शकतो. लक्षात ठेवा, बाजू राहिलेल्या, ठीक आहे, दोन राहिलेल्या बाजू आहे त्या काढू शकतो. तुला फक्त ही ट्रिक माहिती पाहिजे, सम आणि विषम संख्या माहिती पाहिजे. ठीक आहे, संपला विषय तुम्हाला. एकदम खतरनाक ट्रिक आहे. समजा आता अकरा आहे, इथे येणार आहे अकराचा वर्ग.
अकराचा वर्ग एकशे एकवीस. मग इथे काय करायचं? एकशे एकवीस वजा एक भागीला दोन. एकशे एकवीस मधून एक काढ बरं, एकशे वीस भागीला दोन, बे सखी बारा, बे शून्य शून्य, इथं आलं साठ. किती आलं? साठ. म्हणजे इथे येणार आहे अकरा, नंतर साठ, नंतर साठच्या नंतर काय येणार? एकसष्ट. अकरा साठ एकसष्ट. समजलं मित्रांनो? ओके, अशी ती सोपी ट्रिक होती, तर तुम्ही याची प्रॅक्टिस करायची आहे चांगली. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही आणखीन पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.